धुळे शहरात एका हॉलिवूड चित्रपटाला लाजवेल अशी धक्कादायक घटना घडली आहे. दोन व्यापाऱ्यांकडून 3.5 किलो सोन्याची बॅग हवेत गोळीबार करत दरोडेखोरांनी लुटली. अवघ्या 5 मिनिटात घडलेल्या या दरोड्याने धुळे शहरात खळबळ माजली आहे. गेल्या आठवड्यातच जळगाव जिल्ह्यातील एका माजी आमदाराने गावठी बंदुकांचा सुळसुळाट आणि पोलिसांच्या निष्क्रियतेचा मुद्दा उपस्थित केला होता. या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेने राजकीय वर्तुळात ही तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. चला या दरोड्याची सविस्तर माहिती घेऊया आणि पाहूया कोण काय म्हणतंय आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. धुळे शहरातील सराफ बाजारात काल सकाळी 10:30च्या सुमारास ही थरारक घटना घडली. मुंबईहून धुळ्यात सोन्याचे दागिने घेऊन आलेले दोन व्यापारी रमेश पाटील आणि संजय शर्मा एका खासगी बसने शहरात उतरले. त्यांच्याकडे 3.5 किलो सोन्याची बॅग होती, ज्याची किंमत सुमारे 2.5 कोटी रुपये आहे. बस स्थानकावर उतरताच मोटरसायकलवर आलेल्या 4 दरोड्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. या दरोडेखोरांनी हवेत गोळीबार करत व्यापाऱ्यांना धमकावलं आणि काही क्षणातच सोन्याची बॅग घेऊन फरार झाले. या दरोड्यांची पद्धत इतकी सुनियोजित होती की अवघ्या 5 मिनिटात दरोडेखोरांनी आपलं काम फते केलं. प्रत्यक्षदर्शींच्या मते दरोडेखोरांनी काळा मास्क घातले होते आणि त्यांच्याकडे गावठी बंदुका होत्या. हवेत गोळीबार केल्याने परिसरात घबराट पसरले आणि कोणीही पुढे येण्याची हिंमत केली नाही. धुळे शहरातील मध्यवर्ती बाजारपेठेत घडलेल्या या घटनेने व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण पसरले आहे. हा दरोडा घडण्यापूर्वीच जळगाव जिल्ह्यातील सत्ताधारी पक्षाचे माजी आमदार संजय पवार यांनी गावठी बंदुकांच्या वाढत्या वापराबाबत गंभीर चिंता व्यक्त केली होती. त्यांनी गेल्या आठवड्यात पत्रकार परिषदेत सांगितलं, जळगाव आणि धुळे परिसरात गावठी बंदुकांचा सुळसुळाट झाला आहे, गुन्हेगारी वाढत आहे, पण पोलीस यावर गांभीर्याने कारवाई करत नाही. त्यांच्या या वक्तव्यानंतर अवघ्या काही दिवसातच धुळ्यातील या दरोडा घडल्याने त्यांचा इशारा खरा ठरला आहे. संजय पवार यांनी पुढे सांगितले, हा दरोडा म्हणजे पोलिसांच्या निष्क्रियतेचं जिवंत उदाहरण आहे. जर पोलिसांनी गावठी बंदुका आणि गुन्हेगारीवर वेळीच नियंत्रण ठेवलं असतं तर ही घटना टाळता आली असती. त्यांनी धुळे पोलिसांना तातडीने कारवाई करण्याची मागणीही केली आहे. धुळे शहरातील 3.5 किलो सोन्याच्या दरोड्याने स्थानिक राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या घटनेने व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून धुळे आणि जळगाव परिसरातील गावठी बंदुका आणि वाढत्या गुन्हेगारी स्थानिक नेत्यांनी सरकार आणि पोलिसांवर टीका केली आहे. धुळे ग्रामीणचे आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते अमरीश भाई पटेल यांनी या दरोड्याचा तीव्र निषेध केला आहे. ते म्हणाले, धुळे शहरातील सराफ बाजारात घडलेला हा दरोडा म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे.
गावठी बंदुका सहज उपलब्ध होत आहे आणि यामुळे सामान्य नागरिक आणि व्यापारी भयभीत आहे. पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा तपास करून दरोडेखोरांना पकडावं. त्यांनी पुढे सांगितलं की धुळे जिल्ह्यात गावठी बंदुकांच्या वापरावर नियंत्रण आणण्यासाठी विशेष पोलीस पथक स्थापन करण्याची मागणी ते सरकारकडे करणार आहेत. धुळे शहराचे आमदार आणि काँग्रेस नेते कुणाल पाटील यांनी सरकारच्या कारभारावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, धुळे शहरात मध्यवर्ती बाजारपेठेत अशी घटना घडणं हे पोलिसांच्या नाकारतेपणाचं लक्षण आहे. व्यापारी माझ्याकडे सुरक्षेची मागणी करत आहेत, पण सरकार गप्प आहे. गावठी बंदूक आणि गुन्हेगारी वाढत असताना पोलीस काय करत आहे? सरकारने तातडीने पावलं उचलावीत, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. त्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी आणि व्यापाऱ्यांसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था लागू करण्याची मागणी केली आहे. माजी खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रताप पाटील यांनी या घटनेला पोलीस प्रशासनाच्या अपयशाचं उदाहरण ठरवलं. ते म्हणाले, धुळ्यातील हा दरोडा म्हणजे गुन्हेगारांना मोकळं रान मिळाल्याचं द्योतक आहे. जळगावच्या माजी आमदारांनी गावठी बंदुकांबाबत दिलेला इशारा खरा ठरला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांचा आधार घेऊन तातडीने कारवाई करावी. व्यापाऱ्यांना सुरक्षित वाटावं यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. धुळे महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल भाईदास पाटील यांनी स्थानिक पोलिसांवर ताशेरे ओढले. ते म्हणाले, धुळे शहरात व्यापाऱ्यांवर हल्ला होतो आणि पोलीस नुसते बघत बसतात. गावठी बंदुकांचा सुळसुळाट आणि पोलिसांची निष्क्रियता यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. आम्ही व्यापारी महासंघांसोबत चर्चा करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवू. त्यांनी व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शहरात अतिरिक्त पोलीस मागवले. साक्री तालुक्याचे भाजप अध्यक्ष आणि स्थानिक नेते जयश्री पाटील यांनी या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्या म्हणाल्या, धुळे शहरात अशा प्रकारचा दरोडा घडणं हे धक्कादायक आहे. व्यापारी हा शहराचा कणा आहे आणि त्यांच्यावर हल्ला होणं ही गंभीर बाब आहे. पोलिसांनी गावठी बंदुकींवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस कृती करावी आणि या दरोड्याच्या मागे असलेल्या टोळ्यांचा शोध घ्यावा. या स्थानिक नेत्यांच्या प्रतिक्रियांमधून हे स्पष्ट होतं की धुळे क्षेत्रातील राजकीय नेते या घटनेला पोलिसांच्या निष्क्रियतेचं आणि गावठी बंदुकांच्या वाढत्या वापराचा परिणाम मानतात. धुळे आणि जळगाव परिसरात गावठी बंदुका सहज उपलब्ध होत असल्याची चिंता अनेक नेत्यांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी 2023 मध्ये धुळ्यातील एका लुटीच्या घटनेत पोलिसांनी तातडीने कारवाई केली होती, परंतु या नवीन घटनेने पोलिसांवरील दबाव वाढला आहे. स्थानिक व्यापारी महासंघ आणि नागरिकांनीही पोलिसांच्या गलथान कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. या प्रक्रियांमधून धुळे क्षेत्रातील राजकीय नेत्यांच्या सरकार आणि पोलीस प्रशासनावर दबाव वाढला आहे.
व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना आणि गावठी बंदुकींवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी सीसीटीव्ही फुटेज आणि मोटारसायकलच्या माग काढण्याचं आश्वासन दिलं असलं तरी स्थानिक नेत्यांच्या पोलिसांच्या कार्यक्षमतेवर विश्वास कमी दिसतो. येत्या काही दिवसात या प्रकरणात प्रगती होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धुळे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी सांगितलं, आम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासत आहोत. दरोडेखोरांनी मास्क घातले होते, पण आम्ही त्यांच्या मोटारसायकलचा माग काढत आहोत. लवकरच दोषींना पकडू. पोलिसांनी शहरातील सर्व प्रवेश मार्गांवर नाकाबंदी केली आहे आणि जवळच्या जळगाव, नाशिक आणि संभाजीनगर जिल्ह्यातील पोलिसांशी संपर्क साधला आहे. स्थानिक व्यापारी वर्गात या घटनेमुळे तीव्र संताप आहे. धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय जैन म्हणाले, आम्ही दरवर्षी करोडो रुपये कर देतो, पण आमच्या सुरक्षेसाठी काय? हा दरोडा म्हणजे पोलिसांच्या अपयशाचा कळस आहे. व्यापाऱ्यांनी शहरात बंद पुकारण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर या घटनेची जोरदार चर्चा आहे. जळगाव आणि धुळे परिसरात गेल्या काही वर्षात गावठी बंदुकांचा वापर वाढला आहे. स्थानिक गुन्हेगारी टोळ्या आणि बेरोजगारीमुळे अनेक तरुण या मार्गाकडे वळत आहे. गावठी बंदुका स्वस्तात उपलब्ध होत असल्याने लहान मोठ्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे. गेल्या वर्षी जळगावात एका खुनाच्या घटनेत गावठी बंदुकांचा वापर झाला होता, ज्यामुळे हा मुद्दा चर्चेत आला होता. धुळे शहरात यापूर्वीही अशा लुटीच्या घटना घडल्या आहेत. 2023 मध्ये एका सराफी व्यापाऱ्याकडून 1.5 कोटींची रोकड लुटली गेली होती, ज्यामध्ये पोलिसांनी 4 जणांना अटक केली होती. या नवीन घटनेने पोलिसांवरील दबाव आणखी वाढला आहे. या दरोड्यांचं स्वरूप पाहता दरोडेखोरांनी सुनियोजितपणे हा गुन्हा केल्याचं स्पष्ट आहे. त्यांनी व्यापाऱ्यांवर पाळत ठेवली होती आणि बस स्थानक सारख्या गर्दीच्या ठिकाणी हल्ला करण्याची हिंमत दाखवली. हवेत गोळीबार करून त्याने परिसरात दहशत निर्माण केली. हा दरोडा केवळ आर्थिक नुकसानच नाही, तर शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह ठरला आहे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की या घटनेमुळे महायुती सरकारवर व्यापारी वर्ग आणि सामान्य जनतेचा दबाव वाढेल. जर दोषींना लवकर पकडलं गेलं नाही तर विरोधक याच राजकीय फायदा घेऊ शकतात. याशिवाय गावठी बंदूक आणि गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारला ठोस पावलं उचलावी लागतील. धुळ्यातील सिनेस्टाईल दरोड्यांनी शहराला हादरवून सोडलं आहे. 3.5 किलो सोन्याची लूट आणि हवेत गोळीबार करणारे दरोडेखोर यामुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. जळगावच्या माजी आमदारांनी दिलेल्या गावठी बंदुकांचा इशारा खरा ठरला असून आता पोलिसांवर दोषींना पकडण्याची मोठी जबाबदारी आहे.
सरकार आणि पोलिसांनी तातडीने कारवाई न केल्यास जनतेचा रोष वाढण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात या प्रकरणात काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला या घटनेबाबत काय वाटतं? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.